जव्हार शहरात वन विभागामार्फत खैर लाकडाचा बेकायदेशीर साठा जव्हार नगर परिषदेच्या मालकीचे शासकीय जागा जुना राजवाडा येथील गोडाऊनमध्ये पकडून बेकायदेशीर साठा जप्त करून कारवाईच्या अनुषंगानं त्या नगरपरिषदेच्या गोडाऊनला सील करण्यात आला आहे. तसेच जांभूळ विहीर येथील बेकरी परिसरातून बेकायदेशीर खैरचा साठा जप्त करून दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आणखी मोठे मासे गळाला लागणार असल्याचं सांगण्यात आलंय. यातील मुख्य आरोपी प्रसिद्ध जंगल माफिया फरार असून त्याला शोध वन विभाग जव्हार घेत आहेत. दरम्यान वन परिक्षेत्र अधिकारी सी बी पाटील यांच्या आदेशाप्रमाणे पुढील तपास सुरू आहे. जव्हार तालुक्यात मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाल्याचं समजतंय. जंगल माफियांची साखळी मोठी आहे. प्रत्येकाला शोधून कारवाई केली जाईल असे वनक्षेत्र अधिकारी सी बी पाटील यांनी सांगितलंय.
हा निसर्गरम्य असा तालुका आहे. एक ब वर्ग पर्यटन स्थळ म्हणून जव्हारची ओळख आहे. जव्हारला विपुल वनसंपदा लाभलेली आहे. असे असताना काही जंगल माफिया याचा गैरफायदा घेऊन तसेच वन विभागाचे काही अधिकारी यांचं संगनमत करून गेल्या काही वर्षापासून जव्हारची विपुल वनसंपदा धोक्यात आणत आहेत आणि मोठ्या प्रमाणात खैर असेल तसेच विविध प्रकारचे जे मौल्यवान लाकडं आहेत त्याची जंगलतोड करून, वृक्षतोड करून गैरमार्गाने विकत आहेत. त्यामुळे जव्हारची वन विपुल वनसंपदा ही धोक्यात आलेली आहे. आम्ही काही दिवसापासून या सर्व बाबीकडे लक्ष देऊन होतो. मागच्या महिन्यापूर्वी पण आम्ही मालकीच्या द्वारे जी वृक्षतोड होते त्याबद्दल आवाज उठवला होता आणि के का काल परवाच बारा तारखेला जव्हारमध्ये एक गंभीर घटना उघडकीस आली आहे. ती म्हणजे शासनाची जागा मालकीची असलेली जव्हार नगर परिषदेचा जुना राजवाडा इथे वन विभागाने मोठ्या प्रमाणात खैर जो गुटखा आणि इतर साठी जो मौल्यवान असा सोन्याचा भाव असलेला लाकूड मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या साठवलेला शासकीय जागेत पकडलेला आहे आणि विशेष म्हणजे शासनाच्या गोडाऊनला त्या ठिकाणी सील मारलेला आहे. तसेच इथे जव्हारमध्ये एका बेकरीमध्ये मोठा खैराचा साठा हस्तगत झालेला आहे. त्यामुळे एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे की शासनाचं नगर परिषद काय करत होती, वन विभागाची याच्याकडे लक्ष आहे का? अशा सर्व दुर्लक्षामुळे आज जव्हारची निसर्गरम्यता, जव्हारचं पर्यटन मोठ्या प्रमाणात नष्ट होताना एक होत होत आहे. तसेच आम्ही पर्यटनाच्या विकासासाठी किती वर्ष काम करतोय, मात्र अशा प्रकारच्या जंगलतोडीमुळे जव्हारचं वातावरण खराब होत आहे, तापमान वाढत चाललेलं आहे, जंगल नष्ट होत आहे. त्यामुळे असे जे जंगल माफिया आहेत आपल्यामध्ये लपलेले त्यांच्यावर तातडीने कारवाई होण्यासाठी आम्ही शासनाकडे आताच प्रयत्न सुरू केलेला आहे. महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार साहेबांशी पण आता फोनद्वारे चर्चा करून ही सर्व बाब लक्षात आणून दिली आहे. त्यांनी पण दोन दिवस सुट्टी आल्यानंतर आम्हाला सांगितलं आहे की आम्ही या प्रकारात लक्ष घालू आणि जे कोणी पर्यटन स्थळामध्ये अशा प्रकारात चुकीच्या प्रकारे वृक्षतोड करत आहेत त्यांच्यावर कारवाई करू अशी आम्ही अपेक्षा करतो.
Jawhar शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खैरचा साठा कुठून आला, कसा आला, कोणी आणला याची चौकशी वन विभाग अधिकारी, कर्मचारी हे सगळे हे ही चौकशी करत आहे. आम्ही वन अधिकारी पाटील साहेब यांना आम्ही जाऊन भेटलो तर त्यांनी आम्हाला मुलाखत मुलाखत दिली. मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं का या कारवाईमध्ये आम्ही बॅकरी मालक आणि एक जंगल माफिया अशा दोन लोकांवर कारवाई केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच त्यांच्याबरोबर अजून शहरातील कोण कोण, शहरातील तालुक्यातील कोण कोण जंगल माफिया आहे, हे बेकायदेशीर काम करणारे, त्याची चौकशी सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे कोणी असतील त्यांच्यावर ठोस व कठोर कारवाई करणार आहे.